नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की सोशल मीडियाद्वारे असं सांगितलं जात होतं की पंधरा जानेवारीनंतर संपूर्ण पात्र जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पिक विमा दोन हजार पंचवीस जो की मंजूर झालेला आहे तर तो जमा होणार आहे. मग मित्रांनो, आता खरोखर नक्की पिक विमा हा केव्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार, कोणकोणत्या पिकांसाठी जमा होणार आणि महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण ऐका. तर शेतकरी मित्रांनो, जसं की दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी झाली, पूरपरिस्थिती निर्माण झाली, यामुळे शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि यासाठी शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल, हे राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूरही करण्यात आलं आणि त्याचं वाटपही करण्यात आलं. आणि मग आता शेतकरी बांधव डोळे लावून बसलेले आहेत ते म्हणजे पिक विमा दोन हजार पंचवीससाठी. आता हा पिक विमा खरोखर मंजूर झालेला तर आहेच, आपल्याला माहीतच आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे की जे जे शेतकरी बांधव किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, म्हणजे एकंदरीत जे जिल्हे नुकसान भरपाईसाठी रब्बीच्या अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत ते संपूर्ण जिल्हे हे पिक विमा दोन हजार पंचवीससाठी सुद्धा पात्र ठरलेले आहेत. मग आता हा पिक विमा नक्की वाटप केव्हा होणार, हा पिक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागणार, ती कामे कोणती आहेत ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. मित्रांनो, आता हा पिक विमा नक्की तुमच्या खात्यात केव्हा जमा होणार ते तर पुढे जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी हा पिक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी तुमची ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमचं लँड रेकॉर्ड जे आहे ते देखील येस असणं आवश्यक असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D card हे असणं महत्त्वपूर्ण असं असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं सुद्धा तितकंच महत्त्वपूर्ण असं असणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण जे सोशल मीडिया असेल किंवा च्या माध्यमातून ज्या अपडेट्स समोर येतात त्या अपडेट्सचा लाभ घेण्यासाठी किंवा मग सरकारी योजनेचा लाभ आपल्याला घेण्यासाठी आपल्या आधार हे आपल्या बँकेला लिंक असणं महत्त्वाचं असतं. कारण आपल्याला डी बी टीद्वारे हे पैसे ट्रान्सफर केले जातात आणि त्यासाठी आपलं आधार हे आपल्या बँकेला लिंक असणं महत्त्वपूर्ण असतं. आता मित्रांनो, हा जो पीक विमा आहे हा कोणकोणत्या पिकांसाठी जमा होणार आहे, तर यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, त्यानंतर खरीपाची ज्वारी असेल. एकंदरीत तुमची जी काही खरीपाची पिके होती, जी की शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, या संपूर्ण पिकांचा यामध्ये समावेश असणार आहे. आता हा जो पीक विमा मंजूर झालेला आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे तीही माहिती जाणून घेऊया.
यामध्ये शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण जर पाहिलं काही जिल्ह्यांमध्ये ऐंशी टक्के, काही जिल्ह्यांमध्ये नव्वद टक्के तर काही जिल्ह्यांमध्ये साठ टक्के सुद्धा शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि ज्या जिल्ह्यांमध्ये एकंदरीत चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे ते संपूर्ण जिल्हे हे पीक विम्यासाठी पात्र ठरत असतात. यामध्ये आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, त्यानंतर नांदोडी नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं. त्यानंतर बीड जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी जिल्हा, कोल्हापूर, ठाणे जिल्हा, त्यानंतर रायगड जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, धुळे, पालघर, गडचिरोली, त्यानंतर भंडारा जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, सांगली असेल, वर्धा, वाशिम, अकोला, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्यानंतर अमरावती जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल. एकंदरीत आपण जर पाहिलं तर दोन हजार पंचवीसमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. त्या अगोदरसुद्धा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये एकंदरीत चौतीस टक्केपेक्षा जास्त शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे संपूर्ण जिल्हे पिक विमा दोन हजार पंचवीससाठी मंजूर झालेले आहे आणि याचं वाटप जे आहे की पंधरा जानेवारीनंतर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार अशी माहिती देखील आपण सोशल मीडियाद्वारे ऐकत आहोत. परंतु शेतकरी मित्रांनो, आज आपण जर पाहिलं तर येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये नक्कीच संपूर्ण पात्र जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा केला जाईल अशी माहिती कृषी विभागाकडून येत आहे. परंतु यासाठी तुमची ई के वाय सी प्रक्रिया, तुमचं लँड रेकॉर्ड, तुमचं आधार के वाय सी आणि तुमचं फार्मर I D card हे संपूर्ण गोष्टी यस असणं आवश्यक आहे आणि तर आणि तरच तुमच्या बँक खात्यामध्ये मंजूर झालेला पीक विमा हा जमा होणार आहे. आता हा पीक विमा हेक्टरी सतरा हजार पाचशे असं जरी जमा होईल असं जरी सांगण्यात येत असलं तरीसुद्धा तुमचा पीक विमा मंडळनिहाय पीक विमा जमा होणार आहे. म्हणजेच एकंदरीत तुमचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीच्या टक्केवारीवरती तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, ना की हेक्टरी पन सतरा हजार पाचशे रुपये असा मिळणार आहे. मित्रांनो, अशाच माहितीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.